नमस्कार बांधकाम कामगार मित्रांनो, बांधकाम कामगार मित्रांनो, भांडे संच मिळवण्यासाठी डॉक्युमेंट कोणकोणते लागणार, कोणकोणते डा डॉक्युमेंट अस नसल्यावर तुम्हाला भांडे संच मिळणार नाही. तुम्ही अर्ज करूनसुद्धा, अपॉइंटमेंट घेऊनसुद्धा तुमच्या जर जवळ जर हे डॉक्युमेंट नसतील तर पूर्ण डॉक्युमेंट नसतील तुम्हाला भांडे संच मिळण्यापासून वंचित राहू शकता. तुम्हाला ते इथे गोडाऊन आहे भांडे संच मिळण्याचं, तिथून तुम्हाला वापरसुद्धा करू शकता. कारण की तुमची जी परेशानी होऊ नये म्हणून या संदर्भात आपण स्वतः व्हिडिओ बनवून आणि तुम्हाला माहिती देण्यासाठी ही संपूर्ण माहिती देणार आहोत. कोणकोणते डॉक्युमेंटसोबत घेऊन जायचे या संदर्भात आपण म महत्त्वाची माहिती घेणार आहोत. तुम्ही ती बघू शकता, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची ही ऑफिशियल वेबसाईट आहे. याच्यावरती आपण आलो रे आलेलो आहे, कारण की वेबसाईट याच्यावरतून या वेबसाईटवरतूनच सर्व कामे होत असतात. कारण की महत्त्वाची वेबसाईट म्हणजे भांडेसंची जी वेबसाईट आहे ती वेगळी आहे, वे वेगळी आहे, कारण की ती आतासुद्धा बंद करण्यात आलेली आहे. कारण की सरकारकडे जे भांडे संच आहे जे अवेलेबल नाही, कारण की तीन महिन्या जवळपास तीन महिन्यांचे जे भांडे संच जे अपॉइंटमेंट आहे बुक झालेले आहे. कारण की एका दिवसामध्ये शंभर ते दोनशे लोकांना हे भांडे संच एका केंद्रामधून वाटप होतात. कारण सरकारकडे सुद्धा या भांड्याचा संच उपलब्ध नसल्यामुळे वेबसाईट अंडर मेंटेनन्समध्ये टाकण्यात आलेले आहे आणि जे ज्यांची अपॉइंटमेंट बुक झालेली आहे त्यांनासुद्धा भांडे मिळत आहे, कारण त्यांचा हा स्लॉट बुक झालेला आहे, त्यांनाच भांडे अवेलेबल आहे. अशी महत्त्वाची माहिती बातमी मित्रांनो, मी स्वतः जाऊन त्या गोडाऊनला जाऊन आलेलो, संपूर्ण माहिती घेऊन आलेलो. डॉक्युमेंट काय काय लागतात, तिथे गेल्यानंतर काय प्रोसेस असते, संपूर्ण आपण माहिती घेणार आहोत. तत्पुरती चॅनलवर तुम्ही जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून महत्त्वाचे अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. तर बघूया मित्रांनो, डॉक्युमेंट कोणकोणते लागणार आहे. तुम्ही मित्रांनो इथं जे डॉक्युमेंट आहे, तुम्ही जेव्हा जेव्हा जी वेबसाईट आहे आपली भांडेसंची, तिथून ॲप्लिकेशन केल्यानंतर तुम्ही तारीख घेतल्यानंतर, तारीख मिळाल्यानंतर तुम्हाला जे अपॉइंटमेंट लेटर मिळते ते अपॉइंटमेंट लेटर खूप महत्त्वाचं आहे, कारण त्या लेटरशिवाय तुम्हाला ते मिळणार नाही. कारण की लेटर नसेल तर तुमचा जो मे डाटा जो आहे त्यांचे कॅम्प्युटरमध्ये तिथं जे भांडेसंच मिळतात त्या केंद्रावरती तिथं ते डाटा मॅच झाला पाहिजे, तुमचा फोटोसुद्धा मॅच झाला पाहिजे. आणि एक महत्त्वाचं म्हणजे तुम्ही स्वयं घोषणापत्र भरताना, अपलोड करताना जेव्हा अपॉइंटमेंट घेता तेव्हा तुम्ही स्वयं घोषणापत्र अपलोड करण्यास नेट कॅफेवाल्यांना सांगतात, कारण की तुमची जी सही असते ती सही खूप महत्त्वाची आहे. जी सही तुम्ही करता ती सही तुम्हाला तिथं केंद्रावरती गेल्यानंतर तिथं तुम्हाला स्वतः रजिस्टरमध्ये ती सही करायची आहे. कारण की जी सिग्नेचर आहे मित्रांनो, ती सिग्नेचर जी तुम्ही स्वयं घोषणापत्रावरती केलेली आहे, अपलोड केलेली आहे ती, आणि तुम्ही नेलेले स्वयं घोषणापत्र आणि त्यांच्या रजिस्टरवरती एंट्री करता, तुम्ही जेव्हा तुमचं नाव लिहून तुमचा मोबाईल नंबर टाकून तुमचं नाव जेव्हा लिहिता तेव्हा ती सही जी आहे एकदम तीन प्र तीन ठिकाणी तीन ते चार ठिकाणी सह्या कराव्या लागतात. ती सही जी आहे ती सेम आढळली पाहिजे. जर का सही मॅच झाली नाही, सिग्नेचर मॅच झाली नाही तर तुमचा भांडे मिळण्याचा चान्स कमी होतो, कारण की तुम्ही अपात्र ठरवण्यात येतात. कारण की जे हे महत्त्वाचं जे आहे डॉक्युमेंट जे सांगतो तुम्हाला मित्रांनो, तुमचं जे अपॉइंटमेंट लेटर आहे ते घेऊन जायचे. तुम्ही जे स्वयंघोषणापत्र अपलोड केलेलं आहे फॉर्म भरताना ते सुद्धा सोबतच घेऊन जायचे, कारण की ती घरी ठेवायचं नाही. आपल्याला वाटतं वाटेल की फक्त अपॉइंटमेंट लेटर घेऊन गेल्यानंतर, आधार कार्ड घेऊन गेल्यानंतर आणि जे बांधकाम कामगार कार्ड घेऊन गेल्यानंतर तुम्हाला भांडे संच मिळणार नाही, असं नाही. तुम्हाला बांधकाम कामगारचं जे कार्ड आहे तुम्हाला ते विचारत नाही काहीच. तुमची एक रुपयाची पावती, हमीपत्र आणि स्वयंघोषणापत्र आणि जे तुम्हाला जे अपॉइंटमेंट लेटर दिलेलं आहे ते सुद्धा सोबत घेऊन जायचं आहे. असे चार ते पाच डॉक्युमेंट म्हणजेच आधार कार्डसुद्धा सोबत घेऊन जायचे आहे. म्हणजे तुमचे जे व्हेरिफिकेशन आहे, तुमची क्रॉस व्हेरिफिकेशन होतं, कारण कॅम्प्युटरमध्ये तुम्हाला हमीपत्र आणि स्वयंघोषणापत्र हे नक्की सोबत घेऊन जा, कारण की याच्याशिवाय ती भांडे संच देत नाही. अपॉइंटमेंट लेटर तुमच्या जवळ तर असेलच, पण सोबतच हे दोन डॉक्युमेंट घेऊन जाणे गरजेचं आहे. याच्याशिवाय तुम्हाला ते मिळणार नाही, कारण जी सिग्नेचर असेल हमीपत्रावर सुद्धा तीच सिग्नेचर तुम्हाला करायची. ती सिग्नेचर जर वेगळी आढळली त्यांना, सिग्नेचरसुद्धा तुमचा अर्ज ते बाद करू शकता. ही एक महत्त्वाची बात बातमी मित्रांनो. हे सर्व डॉक्युमेंटशिवाय तुम्हाला अर्ज करता येणार नाही आणि तुम्हाला भांडे संचसुद्धा मिळणार नाही. आता जी वेबसाईट आहे मित्रांनो ती अंडर मेंटेनन्समध्ये गेलं आहे. आपण ती वेबसाईट ओपन करून बघूयात. वेबसाईट ओपन करण्यासाठी जी वेबसाईट आहे H I K kit dot Maha B O C dot in appointment या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो, वेबसाईट आतासुद्धा लोड घेत आहे. वेबसाईटला खूप प्रॉब्लेम चालू आहे, कारण की जवळ जवळपास हे तीन चार जुलैपासून हा वेबसाईट जी आहे अंडर मेंटेनन्समध्ये इथं टाकण्यात आलेलं आहे. मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारे ही भांडे संच जी वेबसाईट आहे तीसुद्धा इथे काय दिलं आहे बघा, तुम्ही इथे बघू शकता. साईट देखभाल प्र प्रगतीपथावर आहे, साईट अंडर मेंटेनन्समध्ये आहे. आम्ही सध्या साईट अपडेट करत आहोत, इथं सरळ सरळ उल्लेख केलेला आहे. तुम्ही बघू शकता जवळपास ही त्या चार जुलैपासून साईट अंडर मेंटेनन्स आहे, कारण की याच्यावरती सरकारचं काम चालू आहे. कारण की आता तुमचा तुम्हाला जर अपॉइंटमेंट घेतली असेल, तुमची तारीख जर पुढे असेल, तुम्हाला नक्की भांडी संच मिळणार आणि हे डॉक्युमेंट सर्व डॉक्युमेंट तुम्हाला सोबत घेऊन जायचे, कारण की त्याशिवाय तुम्हाला भांडे संच मिळणार नाही. ही एक महत्त्वाची बातमी मित्रांनो. तुम्ही जर चॅनल नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वाची वेळोवेळी अपडेट तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.